आमची अपेक्षा होती की आजच येताला, पण तर काल येईल.
काल इलेलो, पण काल आम्ही अनबॉक्सिंग करूक नाही, म्हटलं आज करूया. सो अशा प्रकारे येत आहे बघा.
आणि अनबॉक्सिंगसाठी आणा पण असणं गरजेचं होतं.
या पॅकिंग असा. येस, म्हणजे व्हिडिओ बघितलेलं अनबॉक्स करताना जे म्हणजे बघ नाही आता दाखव.
काय तर अनबॉक्सिंग करतानाचे नाही, त्यांचे इल्लेले बघलंय मी असे.
ते दिलेलेच सांगतोय.
पण ते असे काढतानाचे नाही, ते असे त्यांच्या घरात दिसतात ना.
युट्यूबचं लोगो. हा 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 हा. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग दुपारी स्टार्ट झालेलो असा आणि आजचा थंबनेल टायटल तर तुम्ही बघितलातच. तर मंडळी, अजून एक जबरदस्त सुंदर गोष्ट घडलेली आहे आज, ज्या गोष्टीसाठी प्रत्येक यूट्यूबर कष्ट करीत असता आणि कष्टाची पोचपावती म्हटलात तरी चालात. तर फायनली आपला सिल्वर play button इल्लेला असा, आपले 100K 1 lakh subscriber complete झालेले असत. तर त्याचा आज अनबॉक्सिंग वगैरे करूचा असा आणि आम्ही सुद्धा एकदम एक्सायटेड असो की व्हिडिओमध्ये बघितला, दुसऱ्यांचा अनबॉक्स होताना बघितला, आता स्वतःसोबत जेव्हा घडता तेव्हा अजून भारी वाटता. तर त्याचीच आता मित्र वगैरे इल्लेलो असा घराकडे आणि आई पण वरती असा. सो ब्लॉग तर स्टार्ट झालेलो असा, जाऊया आणि मस्त अनबॉक्सिंग करूया आणि बघूया कसा काय बटन असा आणि काय. चला मंडळी, आना इल्लेलो असा आणि जसं की बोलले आना कॅमेरा घेऊनच इल्लेलो हा, जसं दिव्याच्या वाढदिवसात घेऊन इल्लेलो. आणि आता टाइम एवढं झालेलो हा, आना कामावर ना सुटाक जरा वेळ लागलो. सुटाक म्हणजे परत जाऊचा आम्हा ना, परत जातलो हा. आणि आज वार पण काय आहे, वार आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे म्हटलं आजच अनबॉक्सिंग करूया.
आज गुरुवार आहे. आमची अपेक्षा होती की आजच येताला, पण तर काल येईल.
काल इलेलो, पण काल आम्ही अनबॉक्सिंग करूक नाही, म्हटलं आज करूया. सो अशा प्रकारे येत आहे बघा.
आणि अनबॉक्सिंगसाठी आणा पण असणं गरजेचं होतं.
या पॅकिंग असा. येस,
तर आणा आता कामावरसून इलो, परत त्याका जायचं आहे.
त्याच्यामुळे आम्ही अनबॉक्सिंग करूक नाही. तर आता बघूया कशा प्रकारे काय काय असा. आई आता अनबॉक्सिंग करून दे. आई घोष.
खुश मस्त.
कोणचे व्हिडिओ बघितलेलं अनबॉक्स करताना जे कोणतेच बघ नाही आता दाखव.
काय तर अनबॉक्सिंग करतानाचे नाही, त्यांचे इल्लेले बघलंय मी असे.
ते दिलेलेच सांगतोय.
पण ते असे काढतानाचे नाही, ते असे त्यांच्या घरात दिसतात ना.
हा, अशी लावलेली भिंतीवरची.
हा, भिंतीवरची बघले. काय असतं ना कसं
उलट उघडलं काय?
नाही, असं धडसूनच युट्यूब आहे ना.
युट्यूबचं लोगो. हा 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 हा.
अरे वा, किती मस्त.
आतापर्यंत मंडळी दुसऱ्यांचे बघलेलो. <laughs> पहिला सगळ्यात महत्वाचा आहे बघा, ह्या आपल्या नावान लेटर इल्लेला असता.
आणा ये.
Do you remember your first subscriber?
ह्या
<laughs> नाही नाही, असं हे केलं नाही.
कोण?
अरे लेटर इल्लेलं असं या सर्टिफिकेट असता जसं की आपणाक हे बघा, यूट्यूबचे CEO असत त्यांच्याकडनं इल्लेला असा नील मोहन.
हे बघा.
हे बघा, आणि येता अमेरिकामधनं, US मधनं. हात कापतो ते बघ.
<laughs>
आणि अशा प्रकारे असा बटन हे बघा, Omkar palove vlogs.
Omkar palove vlogs नाव.
<laughs> हातात घेऊ भारी वाटता. कष्टाची पोच पावती.
धरा ना.
होय, फोटो घे.
खंयच्या खंयच्या गोष्टी सुरुवातीपासून अनबॉक्स करी दिला आई <laughs> आणि बटना ताका दिली आता आई.
सगळे खूप आता बटना दागत दिलं सिल्वर play button ना.
सिल्वर play button. 1 lakh subscriber झाले काय मिळता मंडळी.
मस्त. हे.
आणि घे.
आणि आम्ही आणासाठी थांबलो की ते तर आमच्या इतकंच आनाचं पण अधिकार आहे ह्याच्यावर.
Yes,
त्याचं पण तितकंच हक्क आहे. धर.
Omkar Palove vlogs for passing 100K subscribers. 1 lakh subscribers.
एक खूप दिवस वाट बघली या.
वाटक नाही होता ना जातीत.
आम्ही पहिल्यांदाच हिशोब घातलेला 1 लाख म्हणजे किती आणि किती वर्ष वाट बघूची लागत आणि
<laughs>
हो.
1 लाख कधी होतील.
आमका वाटलेला वर्षभरात, आम्ही वर्षभरात 10,000चो हिशोब
2-3 वर्ष जातील.
काय चालू
घातलेलो, 10,000 सबस्क्रायबर होतले.
हा होतले. आणि जेव्हा कोणाकोणाचे 1 लाख होते, अरे 1 लाख म्हणजे कितके झाले असं चाललेला.
डायरेक्ट मारायचं बघू.
आणि खरं तर ह्या सगळ्यांचं जे जे सबस्क्रायबर आहेत ना
हा,
ब्लर होतं
त्या
तुम्ही सगळे बघताय ज्यांनी सबस्क्राईब
त्याच्यात ब्लर होतं बाकीच्या
सगळ्यांमुळे आज आमच्या हातात इलेला.
केले नी.
त्याच्यात ब्लर
कारण तुम्ही जर तितके सबस्क्रायबर जोडले नसतास तर ह्या हातात इल्लाच नसतं.
ह्यो
त्याच्यामुळे
आणि ह्या गोष्टीवर आमचो एकटाच अधिकार नाही
ह्याच्यात ब्लर दिसत
हा
आज.
ह्याच्यात
जितक्या
जेवढे 1 लाख आपले सबस्क्रायबर जे झालेले असत.
ह्यो तुका ब्लर क्लिअर होईल तेवढं कमी
आज 1,03,000 झाले तर जितके आमचं हा तितकेच तुमचा, कारण तुम्ही नसतात तर आमच्या हातात इल्लाच नसता.
येस,
त्याच्यामुळे आमच्यापेक्षा जास्त तुमचा हक्क आहे त्याच्यावर.
तुमका सुद्धा शुभेच्छा
नाही, ह्याच्यात आणि हा
हा
सगळ्यांका या बटनाबद्दल.
दिसता
सगळ्यांका आणि thank you, सगळ्यांचे मनापासून आभार. काय तुम्ही सबस्क्राईब केलात म्हणान असं आमच्या घरात ह्यो आनंद आहे.
ब्लर दिसता. ह्याच्यात बरं आहे. क्लिअर येतो जरासं ब्लर होत.
येस,
आणि
ह्यो एक युट्यूब कडनं अवॉर्ड असता थोडक्यात.
आवड असतं. आणि आता आम्ही ह्या स्वामी समर्थांच्या मठात घेऊन जातो, कारण आशीर्वाद तर त्यांचेच आहेत, त्यांच्याच आशीर्वादानं सगळा पहिल्यापासून
येस,
अरे
चाललेला. तर म्हटलं आज गुरुवार, आता आजच करूया, अनबॉक्सिंग करूया आणि मठात पहिल्यांदा घेऊन जाऊया.
नाव दिसत
मस्त.
पट्टा जड असता असं बघून ना हलक्या. म्हणजे पहिली साईज होती ती बटनची मोठी होती, आता
मोठी होती हा,
तर लहान केले.
साईज बटनची छोटी केलेली आहे.
कारण ती आम्ही बघलो जितक्यांची ती अशी मोठ्या साईज मध्ये होते, तरी आमच्या घड्याळ येते होती त्यांची.
हा मोठी. हा आतापासना हे बघा,
आता ही थोडी लहान झाली.
मस्त.
आतापासना अशी साईज आहे.
आणि लहान मोठ्याचं काय नाही, <laughs> हातात या ना ह्या खूप
येस, सर्टिफिकेट.
सर्टिफिकेट आहे.
असं नाव आहे.
आता नंतरचा किती मिळता?
आता डायरेक्ट 1 मिलियन जातले तेव्हा 10 लाख.
10 लाख एका वेळा.
कष्ट करीत राहायचे.
तरी 4-5 वर्ष जातील ना.
<laughs>
खरंच 1 लाख म्हणजे खूप ह्याच नाही तसं विचारच नाही होत.
घराकडे बटन येईपर्यंत जीवात जीव नाही, आता काय नाही.
आम्ही कायम हिशोब घाली होतो काय 1 लाख म्हणजे किती लोकांनी सबस्क्राईब करू काय, कारण एक एक माणूस जोडत जाता ना.
तेच.
सगळ्यांचे मनापासून आभार.
सो मंडळी आता आपण मठात जाऊया आणि पाया पडा येऊया. आज गुरुवार पण आहे मस्त.
गुरुवार आणि आजच यांना अपेक्षित होता. म्हटलं सगळी कामं गुरुवारचीच झाली तर 1 लाख सबस्क्रायबर पण आमचे पूर्ण झाले, ते गुरुवारचेच झाले.
गुरुवारीच झाले. त्याच्यानंतर आपण बटनसाठी अप्लाय करू तर सुद्धा गुरुवारीच झाला.
हा आता गुरुवारच होतो,
आणि बटन पण गुरुवारीच येणार असतं, आजच पण एक दिवस अगोदर येईल काल.
अगोदर इला कुरिअरने इला म्हणान तर फास्ट इला, नाही तर पोस्टाने इला तर आजच येणार असता.
हां
तर सगळ्यात आधी तर देवात नेऊन आली, मठात येऊन जाऊया.
जाऊया, चला. मंडळी सगळ्यात पहिले आपण आपल्या मंदिरात गेलो गावच्या, श्री देवलिंगेश्वर मंदिर.
कारण त्याची पण कृपा, त्याच्या कृपेशिवाय दुसरं काहीच नाही. तर सगळ्यात आधी म्हटलं देवळात आमच्या नेऊया. तर आता देवाकडे ठेवलं आणि असेच देवाचे आशीर्वाद राहून दे आणि अजून प्रगती होऊन देत.
आता आपण डायरेक्ट मंडळी मठात जातलो, जो की रोड या साईडलाच गेलो सर आमच्या मंदिराच्या पुढेच. पहिला आमचं मंदिर लागता जाताना, त्याच्यानंतर मग मठात जातो. आणि तुम्ही सुद्धा कधी मठात जाऊ जरी येत असतात गुरुवारचे तर आमच्या गावच्या मंदिरात नक्की पाया पडून जावा येवा. आणि
आमचं स्वयंभू मंदिर आहे.
येस चल.
पण मिळालं नाही, मिळालं नाही. चला, इथेच आहे ना गाडी?
A few moments later.
इलो मंडळी घराकडे, मस्त दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आम्ही आता डायरेक्ट घरात करतो शूट करते, कारण तिकडे आतमध्ये शूट करू अलाउड नाही हा. सो दर्शन घेतलो, बटन वगैरे मस्त आशीर्वाद घेतलो, त्याच्यानंतर महाप्रसाद घेतलो आणि आत्ता जस्ट आपण घराकडे येलो आणि टाइम करेक्ट झालेलो 3:30 वाजून गेलेले आहेत. थोड्याच वेळानंतर 4 वाजतले आणि पप्पा पण घराकडे येले, पप्पांनी पण बटन आत्ताच बघितल्यानी. आता राहुला बघूचा दिव्या.
आत्ताच येलो मी.
पप्पा आत्ता जिले भाड्यात गेलाय खंय लांब कुठं आतच
कुठं?
कुठं आतच. कसा बटन?
मस्त.
मस्त आहे ना? आता लावायचा खंय याचो विचार चाललेलो हा.
ता भरून आणि नंतर एकदमच लावूया ना.
आता म्हणजे आपण एका रीलचो व्हॉइस ओव्हर हा, की प्रमोशनल रील असा देवचा, त्याचा मी आता थोडा वेळ काम करते. आता दिव्याचे रिॲक्शन फक्त घेवचे रवलेले आहेत संध्याकाळी, का आजच्या दिवसाची सुंदर आठवणी आपल्याकडे जमा होतले फोनमध्ये. सो भेटाय आता थोड्या वेळानंतर, तोपर्यंत मस्त मी आता काम करते. तर मंडळी सध्या जोरात मॅच बघतो, कुडा TTMचा लीग चालू आहे, TTMM Kudal.
फलंदाज दिसतोय तो म्हणजे स्वप्नील कुसळकर.
तर आमच्या टीमचो अर्जुन या टीममध्ये खेळता, आता मस्त बॉलिंग केल्यान, 2 विकेट घेतल्यान.
चेंडू संघात मार्क
काय कसं वाटता?
हो, म्हणजे एकदम भारी. आम्ही त्यासाठी बसलो आणि सांगायची अरे रे रे,
क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात दिसतो. मारण्याचा प्रयत्न, सुरेख क्षेत्ररक्षण होतंय अर्जुन आगणे याचं.
फिल्डिंग पण एक नंबर केल्याने बघा आत्ता जस्ट बघा.
आणि फक्त कसं चालला काय,
निखळून चेंडू मात्र अडवला जातोय. म्हणजे अष्टपैलू कामगिरी केली जाते क्षेत्ररक्षक अर्जुन आंगणे याच्या माध्यमातून.
जे लिंगेश्वर आमच्या देवाच्या नावाने जे टीम असा आमची लिंगेश्वर मुळदे, तर आज ते तिचं नाव बघ.
त्यानंतर षटक हाताळलं होतं.
आमच्या
2 धावा केल्या जातात.
<laughs>
टीमचं नाव म्हणजे मुळदे संघाचो खेळाडू खूप चांगला वाटता.
त्यानंतर मात्र चौथं षटकात सुरेख फटका सलीम शहाच्या मार्फत निघाला होता.
अंडरम खेळान आज मोठी टुर्नामेंट खेळता.
सुरेख क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी होतं क्षेत्ररक्षकाने
आई आणि कधी जास्त मॅच बघणार नाही, पण आज आतुरतेन बघतात एकदम.
आणि बाबूचा मित्र आमच्या
अर्जुन आंगणे याचं.
हा
बाबूचा मित्र आणि काय म्हणजे एकदम क्लोज फ्रेंड होते, त्याच्यामुळे ते ह्याच नाही.
समर्पित केली जाते. जबरदस्त म्हणजे स्वप्नील असेल तो.
आणि अभिमान वाटता इतकं म्हणजे काय.
सुरेख चेंडू त्या ठिकाणी धावचीत करण्याची सुवर्ण संधी.
आणि खरा एक गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे ह्याच पोरग्यान बहिणीसाठी, बहिणीचा कॉलेज पूर्ण होऊ गया म्हणान आपण कॉलेज सोडल्यान आणि विद्यापीठमध्ये काम केलं, एक वर्ष काम केलं बहिणीच्या कॉलेजसाठी.
निश्चित रूपाने त्या ठिकाणी खेळपट्टी परावर्तित केली जाते. क्षेत्ररक्षक आझाद बरोबर दिसतोय. आणि एकेरी धावेने धावसंख्येला कबल होते. धावसंख्या पोहोचली म्हणजे 38 धावा फलकावरती.
आणि आता तो बघा खेळता.
मॅच चालू म्हणजे सगळ्यात दाखवू शकणार नाही,
सुरेख चेंडू त्या ठिकाणी, सुरेख फटका दिसतोय.
पण आनंद घेतो आम्ही मस्त.
आणि वाईट गोष्टीचा वाटतं काय म्हणजे जे आपले लोक असतात तेच लोक, त्याच लोकांका याची दखल नसतं आणि तेच लोक ह्या देणार नाही.
क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात दिसतोय. अक्षय भरत दिसतोय मला वाटतं त्या ठिकाणी.
जर आपल्या लोकांनी जरी त्याला चान्स दिले ना तर अजून तो खयच्या खय पोचू शकता.
सुरेख क्षेत्ररक्षण होतंय.
आम्ही तर म्हणजे आमच्याकडनं जेवढं होता तेवढं आम्ही त्याका सपोर्ट करतो प्रयत्न करतो, मग काय पण असं नाही.
हा फक्त. आणि आमची जी ही लिंगेश्वर टीम असा आज गावाचं नाव आमच्या तर भरपूर लांबपर्यंत पोचवल्याने आणि खूप मस्त वाटतं असं पोरग्याने काहीतरी केल्याने तर, कारण कसं तो बाबूचा मित्र ओंकाराने काय करतं, हा कायम असतं.
लहानाचो मोठं बाबू सोबत झालो, आमच्या घराकडे सारखं असतं येतं, आमच्याच गावात राहता पहिली गोष्ट.
सलीम शहा बाद होतो.
आणि ओंकार लहान असताना पहिली गोष्ट म्हणजे कसं, ओंकार जेव्हा आमचं एकदम लहान होतं तेव्हा त्याची आई घेऊन जाय ओंकाराक आणि मग ती संध्याकाळी आणून सोडी.
त्यानंतर नवीन फलंदाज प्रशांत मादळे सर यांची यांच्या रूपाने बॉलिंग लागते फलंदाज.
तेव्हापासूनचे त्यांच्याने आमचे एकदम असे खास घरगुती संबंध. ते नंतर ओंकार थोडं मोठं झालं, नंतर ती पण कशी आम्ही वर इल्यामुळे ते येणं जाणं थांबलेला, तर नंतर बाबूमुळे चालू झाला परत. आणि आता
म्हणजे खराच अशी अभिमानाची गोष्ट असा आमच्यासाठी की तो खेळता, खूप भारी.
खूप मस्त वाटतं. तेव्हा बघतो तशी बसलो आम्ही त्याच्यासाठी.
असंच चांगलं खेळा आणि पुढे पुढे.
हा.
मंडळी फायनली आपला काम झालेला असा. व्हिडिओमध्ये चेंजेस वगैरे असत बरेच, ते उद्या करूचे आहेत. म्हणजे आजचा अपलोड करूचा होता तर उद्यावरती गेला. आणि आता दिव्या पण इल्लेला असा, बाबू आणूक गेलेलो. टाइम एवढं झालो, बऱ्याच टाइम नंतर भेटते. दिव्या इल्लेला असा. दिव्यान फोटोचं स्टेटस बघितलं नसतं बटनचो, लाईव्ह बघलं.
बघितलं ना.
<laughs> आता दिव्या बोल बसान बघ, उभ्या तुका काय कामार नाही हस. बसान बघ ना, बसून बघ ना,
बसान बघ ना.
थांब तर बघू तर दे.
बस ना, शांत बस, ताच सांगतो बस.
नको. बसान म्हणजे उभे राहा. असा.
नीट का हा.
प्ले बटन बसान बिसान व्यवस्थित बघ.
कसला दिसता.
काय
ऐकला? व्यवस्थित बसान बघ.
भारी वाटतं ना?
दिसता?
वाटतं हरी.
हा?
मस्त वाटतं.
काय लिहिलेलं वर?
Omkar Palav vlog for passing 10,000 subscriber.
10,000 बघा.
अरे नाही, म्हणलंय का लक्षातच नाही. सुरुवातीचा लक्षात राहिला. ते का ना असं प्लास्टिक कवर असं घालू गळ्या लावा. मस्त वाटतं.
फ्रेमच करून ठेवू काय नाही तर दुर्लो धूळ बसता म्हणजे इकडे भरपूर, त्याच्यामुळे.
पण ह्या लावूक मिळा ना, असं मग ह्याच्यात लावूक मिळताला.
नाही नाही, एकच ह्या करून पाठी फ्रेम असत ना, तशी एक करून घ्यायची, कळला?
काय लावतो तेव्हा?
ते वरती लाव काय, रिकामी रिकामी जागा भरा.
बाहेर लावू गळा नाही.
<laughs>
मस्त वाटतं ना?
तरी साईज लहान केल्या नाही तर मोठा आहे ना असतं.
हो, मी त्या बघितलं तर एवढा येतं ना.
वाटतं भारी ना आता घेऊ.
मस्त वाटतं.
बघितलं का वाटतं जड असं, पण जड नाही.
हो, जण असं बघितल्यानंतर वाटलं खूप जड, पण एकदम हलके आहे.
मस्त. तर मंडळी लास्ट मेंबर दिव्या होता ज्यांनी बघूक नाही होता, तर आता बघितले.
म्हणजे बघितलं.
मंडळी बघितले.
हा.
दिव्या पालव आता व्यवस्थित ठेवून द्या. आतमध्ये सर्टिफिकेट हा
नाही का आतमध्ये?
नाही, मग दुसरीकडे असतं.
भरून ठेव काय.
ठेवा आतमध्ये घालून. पिशवी होती त्याच्यावरती,
नाही माका काय भेटत ना.
त्याच्यात वाटतं.
हा बाई इथं.
आणि भरून ठेवूया,
हा बाई याच्यात हा.
व्यवस्थित ठेवा.
बरं, आणू काय
आणि दिव्या पालव आमच्यासाठी मस्त चहा करा. तुमका या हा
जराशी घेऊ बाई.
अरे काय तुमच्याकडे जाता काय?
ए अरे वा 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 वा. ए.
ओ त्याच्यात असं उपटू नको. खरंच.
खरं खरं खरं.
हो. त्याच्याकडे
खरडता खरडता.
तो ऐकतच नाही तर.
हा.
हिरो.